सर्वप्रथम आपल्या सर्वांना मराठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ईद निमित्तही आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. सर्वप्रथम आमचे सन्मित्र बापूसाहेब पाटील यांचं खूप खूप कौतुक करतो आणि धन्यवादही व्यक्त करतो की अतिशय प्रयोगशील असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. त्याचा परिचय मला आधीही झाला होता, परंतु आजच्या कार्यक्रमानं तो विशेषत्वानं झाला. आजच्या कार्यक्रमाला डॉक्टर किन्हाळकर साहेब येतील की नाही अशी आम्हाला शंका होती, परंतु माझं मन म्हणत होतं की ज्यांचं आयुष्य खऱ्या अर्थानं कवितेनं समृद्ध केलेलं आहे आणि कवितेच्या सहवासामध्ये जे दिवस रात्र राहतात ते निश्चितपणाने या कार्यक्रमाला येतील अशी मला खात्री होती आणि ते आले. मंचावरील सगळेच मान्यवर कवी, खूप वेळ झालेला आहे. मी मागच्या 24 वर्षापासून वर्गामध्ये साहित्य, भाषा आणि कविता शिकवतो, त्यामुळं मी माझी स्वतःची कविता या ठिकाणी सादर करणार आहे. महेश देशमुखांनी या कार्यक्रमाचं आपल्या कवितेतून उद्घाटन करीत असताना जे काही थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त केलं त्या अनुषंगाने केवळ मी 5 मिनिटे बोलणार आहे. त्यांनी सातवाहनांचा उल्लेख केला. खरं तर महाराष्ट्रातले आपण फार दुर्दैवी लोक आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सुद्धा फार त्रोटक स्वरूपामध्ये आपल्याला माहिती आहे आणि तो व्यवस्थितपणानं माहीत नसल्या कारणामुळे छत्रपती शिवाजी महाराज हा विषय सुद्धा दंगलीचा होऊन जातो. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधी महाराष्ट्र कसा होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर या स्वराज्याचं, मराठा साम्राज्याचं काय झालं हेही मराठी समाजाला पुरेसं माहीत नाही, हे दुर्दैव आहे. आणि त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या पद्धतीनं बोलायचे किंवा ज्या समाजाला आपला इतिहास व्यवस्थितपणानं माहीत नसतो तो समाज वर्तमान काळामध्ये जीवन जगण्यासाठी अपुरा असतो आणि त्याला भविष्य घडवता येत नाही. सातवाहनांनी हा महाराष्ट्र घडवलेला आहे. कमीत कमी इथे जी शिक्षक मंडळी, आपली सुशिक्षित मंडळी आहे त्यांच्यासाठी म्हणून सांगतो, या प्रदेशाला महाराष्ट्र हे नाव, या भूमीला महाराष्ट्र हे नाव सातवाहनांच्या काळामध्ये मिळालं. युरोपामधल्या अनेक विद्यापीठामध्ये सातवाहन राजवटीचा विशेषत्वानं अभ्यास केला जातो, कारण जगामधली ती एक प्रदीर्घ अशी राजवट आहे. 450 वर्षाची सत्ता या महाराष्ट्रात सातवाहनांची होती. रायगडासारखा बुलंद किल्ला सातवाहनांच्या काळामध्ये बांधला गेला. सातवाहनांचा काळ समृद्ध का होता? तर त्याचं महत्वाचं कारण जे फारुख भाईंनी आता खूप वेगवेगळ्या कविताच्या माध्यमातून सांगितलं, मला जे जाणवतं एक शिक्षक म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून आणि राजकारणामध्ये सबंध महाराष्ट्र फिरत असताना मला जे जाणवलंय की राजेशाहीमध्ये जैसा राजा तैसी प्रजा होती. आता लोकशाहीमध्ये जैसी प्रजा तैसा राजा. जी पात्रता मतदाराची असते त्या अनुसरून त्याला राज्यकर्ते हे मिळत असतात. राज्यकर्ते काय आभाळातून पडत नसतात, ते राणीच्या पोटातून निघत नसतात. सातवाहनांचा उल्लेख झाला म्हणून डॉक्टर साहेब मुद्दा म्हणून सांगतो. गाथा सप्तशतीचा उल्लेख झाला इसवी सन पूर्व 200, म्हणजे इसवी सन पूर्व 200 म्हणजे साधारणपणे 2500 वर्षापूर्वी गाथा सप्तशती हा ग्रंथ राजा हल, सातवाहन राजा हल यानं निर्माण केला. स्वतः राजा असताना त्यानं समाजामध्ये जाऊन जवळपास 1 कोटी गाणी जमा केली. गाथा याचाच अर्थ गाणी. 1 कोटी गाणी त्यानं जमा केली, त्याच्यामध्ये स्वतःची गाणी टाकली आणि त्यातली 700 निवडली. त्याच्यापैकी 27 गाणी ही स्त्रियांची आहेत, त्याची स्वतःची 12-13 गाणी आहेत आणि उरलेली समाजातल्या वेगवेगळ्या लोकांची गाणी. आणि त्याचं नाव आहे गाथा सप्तशती. सप्त म्हणजे 7, शतक म्हणजे 700, 700. तो ग्रंथही आम्ही विसरून गेलो होतो. नंतर एका जर्मन संशोधकानं मराठीच्या प्रेमात पडून विखुरलेल्या या गाथा पुन्हा एकत्रित करून त्याचं संपादन केलं आणि ती गाथा सप्तशती अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी आपल्याला सर्वाधिक उपयोगाला पडलेली आहे. राज्य कोणतं चांगलं तर ते कुणाच्या हातात यावरून ठरत असतं. राजा हा कसा असेल माणूस की जो समाजामध्ये फिरून गाणी जमा करतो, स्वतः गाणी लिहितो. आणि म्हणून तुम्ही बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भामध्ये सुद्धा शिवाजी महाराजही स्वतः अभंग करते होते. जर तामिळनाडूला तुम्ही तंजावरला गेला तर तिथल्या सरस्वती महालामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः लिहिलेला अभंग आहे. आणि त्याच्यामध्ये जीवनाकडे ते कसं पाहतात, निरीक्ष वृत्ती, विरक्त वृत्ती, कारण विरक्तीशिवाय संस्कृती संभवत नसते. आणि आता तर सगळा काय भस्म्या रोग लागलेला आहे आपल्या सगळ्यांना, त्यामुळे चांगला महाराष्ट्र अपेक्षित नाही. चांगला महाराष्ट्र घडायचा असेल तर ज्या महादेवाचा आपण पूजा करतो तो महादेव विरक्तीचा उपदेश आपल्याला करतो आणि महाराज त्या अभंगामधून ते सांगतात. स्वराज्य निर्मितीमध्ये महाराज संवेदनशील होते आणि तितकाच मोठा जगज्जेता असा कवी तुकोबाराच्या काळामध्ये होता. असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे, असं तुकाराम महाराज म्हणतात. ते स्वराज्य निर्मितीच्या संदर्भातला तो अभंग आहे. पुढच्या कालखंडामध्ये तुम्ही बघा, महाराष्ट्रामध्ये सुद्धा ज्या वेळेला स्वातंत्र्याची चळवळ चाललेली होती त्यावेळेला एकाहून चढ एक मोठे कवी स्वातंत्र्य संग्रामामध्ये सहभागी झाले होते. स्वतः भगतसिंग कवी होते. भगतसिंगांना शेकडो कविता पाठ होत्या. रामप्रसाद बिस्मिल स्वतः कवी होते. रामप्रसाद बिस्मिलीचा कविता म्हणत म्हणत भगतसिंग फासावरती चढलेले आहेत. नंतरचा कालखंड जर बघितला, संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये त्या लढ्याला बळ दिलं अण्णाभाऊ साठे, गवाणकर, शाहीर अमर शेखांनी दिलेलं आहे.
म्हणजे राजा हलपासून, गाथा सप्तपदीपासून, आम्हा घरी धन शब्दाची रचनेपासून, शब्द काय निंबाळकरांच्या शब्दांनीच पेटतात घरेदारे देश आणि माणसे सुद्धा या कवितेपर्यंत असा एक विशाल प्रवास आपल्या मराठी भाषेने केलेला आहे. म्हणून आजचा कार्यक्रम हा राजकीय नसला तरी आता नामदेव ढसाळांचीच कविता या शहरा शहराला आग लावीत चला म्हणलेली, कारण नामदेव ढसाळ म्हणायचे की माझी कविता हीच माझी राजकीय कृती आहे. त्यामुळं कविता म्हणजे काय असते तर ठसठसणं त्यामध्ये आलेलं असतं. नुसतं जीवनाचं प्रतिबिंब म्हणजे काय आहे? तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्याच्या माळा म्हणजे कविता नव्हे. आपल्या इथे भगवंत क्षीरसागर म्हणून एक लेखक आहेत, आपल्या नांदेडमध्ये भाग्यनगरला राहतात. त्यांनी रशियन कवी येवगेनी येवतुशंकू यांच्या आत्मकथनाचा मराठी अनुवाद केलेला आहे. ते आत्मकथन वाचत असताना मला एक त्यातली ओळ खूप आवडली. येवगेनी येवतुशंकू रशियन राज्यक्रांतीच्या काळातला एक कवी, लेखक, आणि त्या काळातला एक पास्तरनाक नावाचा कवी, रशियन कवी, त्याला येवगेनी येवतुशंकू म्हणतो की मित्रा, देशामध्ये एवढं सगळं घडत असताना केवळ कवी म्हणून राहणं हे काही आपल्याला उपयोगाचं ठरणार नाही. त्यामुळे कवितेच्या पुढे जाऊन कृतीमध्ये आपल्याला काहीतरी करावं लागेल. अशा पद्धतीचा बाणा लेखक कवी ज्या वेळेला बाळगतात त्यावेळेला देशामध्ये क्रांती होत असते, देशामध्ये बदल होत असतो. कविता ही आत्म्याचा स्वर आहे, आपल्या जगण्याचं प्रतिबिंब आहे, हे खरंच आहे. परंतु कविता या प्रस्थापित व्यवस्थेमधला एक ताकदवान हस्तक्षेप देखील आहे आणि तो हस्तक्षेप ज्याचं मन जिवंत आहे आणि जो समाजशील आहे, ज्याला वाटतं की समाजामध्ये बदल झाला पाहिजे, परिवर्तन झालं पाहिजे, या देशाला सम्यक भान आलं पाहिजे, अशी मंडळी हा हस्तक्षेप प्रत्येक काळामध्ये करत असतात. एवढंच मला सांगायचंय. अशीच एक हस्तक्षेप करणारी, तिला तुम्ही राजकीय म्हणा, सामाजिक म्हणा, विद्रोहाची म्हणा, काय म्हणायची म्हणा, अशी कविता मी आपल्या पुढे सादर करतोय. आता इथे आपण काही जरी सादर करतो तर जाणकार म्हटलं तर इथे डॉक्टर साहेब येत आहेत आणि तिकडे आमचे तीन मित्र बसलेले आहेत, शिवाजी आंबोलकर, शिवा कांबळे आणि आमचे पंडितराव पाटील. तर त्यांनी माझी ही कविता बऱ्याच वेळेला ऐकलेली आहे. जसं पांडागळे म्हणाले की तशी मी 20 वर्षानंतर ही डायरी काढली साहेब, परंतु मला खूप आनंद वाटला आणि पुन्हा एकदा तो थांबलेला झरा पुन्हा वाहता होईल असं वाटतंय. निश्चितपणानं कविता ही टिंगलीचा विषय कधीच नाही. जसं विवेकानंद म्हणाले होते की मला 100 फुटबॉलपटू द्या, मी माझा देश बदलून टाकेन, तसं आपण म्हणायला काही हरकत नाही की या महाराष्ट्रामध्ये 100 चांगले तुम्ही कवी द्या, हा महाराष्ट्र सुद्धा बदलेल. कारण चोरांची संख्या वाढली, दरोडेखोरांची संख्या वाढली तर त्याची चर्चा होत नाही. पण आपणच म्हणतो काय गल्ली बोळात कवी झाले, अरे काय फरक पडला, चांगली गोष्ट आहे ना. गल्ली बोळात चोर जन्मल्यापेक्षा कवी जन्मलेलं फार चांगलं आहे, है ना. या अर्थानं राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपण खरोखरच एकत्रित बसायला पाहिजे आणि जाऊ दे तिकडे देशात काय होते ते होते, आपण आपल्या नांदेडमध्ये काय चांगलं करता येतं, महानगरमध्ये काय, तर या निमित्तानं आपण चांगली माणसं एकत्रित बसून आपल्या लोकांना ही जीवाभावाची रक्तभावाची माणसं आहेत आपली, यांना चांगलं कसं भौतिक वातावरण मिळेल याच्यासाठी तरी प्रयत्न केला तरी खूप होईल. संवेदनशील माणसाची या देशाला गरज आहे, एवढंच मला म्हणायचं. माझ्या कवितेचं नाव आहे निळाईची प्रार्थना. मंदिराचे टोक आभाळाच्या छातीत घुसल्यावर मस्जिदीच्या घुमटावर कबुतरे येत नसतात. मंदिराचे टोक आभाळाच्या छातीत घुसल्यावर मस्जिदीच्या घुमटावर कबुतरे येत नसतात. आभाळपण गमावलेल्या प्रार्थना स्थळांना पाखरे साथ देत नसतात. आभाळपण गमावलेल्या प्रार्थना स्थळांना पाखरे साथ देत नसतात. पसाभर दाणे चौकात टाकून राजकारण करण्यात अर्थ नसतो. आता काय याचा खुलासा करण्याची गरज नाही, तुम्हाला कळतंयच. पसाभर दाणे चौकात टाकून राजकारण करण्यात अर्थ नसतो. खडे पचवण्याची धमक असणारे, म्हणजे बहुजन समाज या अर्थाने मी म्हणतो, खडे पचविण्याची धमक असणारे पोट चौकाला बांधत नसतात. आभाळपण गमावलेल्या प्रार्थना स्थळांना पाखरे साथ देत नसतात. ढगांचे रंग बदलताना पाखरे हवालदिल होतात. ढगांचे रंग बदलताना पाखरे हवालदिल होतात. दंश लागलेल्या क्षितिजाला घर आपले मानू लागतात. आभाळपण गमावलेल्या प्रार्थना स्थळांना पाखरे साथ देत नसतात. गाभाऱ्यात सुनेपणा तुडुंबलाय आणि अजानाची लकेर मुकी झाली. गाभाऱ्यात सुनेपणा तुडुंबलाय आणि अजानाची लकेर मुकी झाली. पिंपळ पानावर उजेड रुकत नाही आता. पिंपळ पानावर उजेड रुकत नाही आता. गजबजलेल्या बाजारात दिवे विकत मिळतात. गजबजलेल्या बाजारात दिवे विकत मिळतात. आभाळपण गमावलेल्या प्रार्थना स्थळांना पाखरे साथ देत नसतात. शेवट असा आहे, निळाईच्या प्रार्थनेला पाखरांशिवाय किंमत नसते. निळाईच्या प्रार्थनेला पाखरांशिवाय किंमत नसते. झाडा झाडावरील घरट्यांच्या जखमा माणसांना का कधीच दिसत नसतात? झाडा झाडावरील घरट्यांच्या जखमा माणसांना का कधीच दिसत नसतात? मंदिराचे टोक आभाळाच्या छातीत घुसल्यावर मस्जिदीच्या घुमटावर कबुतरे येत नसतात. आभाळपण गमावलेल्या प्रार्थना स्थळांना पाखरे साथ देत नसतात. ही एकत्वाची जाणीव कायमस्वरूपी भारतीय माणसांनी जपली पाहिजे. आणि आज ईदच्या निमित्तानं हिंदू मुसलमान यांच्या एकत्वाचा संदेश देणारी एक कविता माझ्याकडून मी म्हटली. आपण सर्वांनी शांत चित्तानं ऐकून घेतली, याबद्दल आपल्या सर्वांचे मी धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.